कोणती गोष्टी सांगत होते तुम्ही?
अहो, तू न किती वेळ लावलीस हो? तुला किती वेळचा बोलवलं हो? मी ना किती वेळचा बोलवलं. मी का म्हणतो, त्या दिवशी झगडा झाला तर पक्का आवाज येत होता तुमच्या नवरा बायकोचा. आमच्याही घरी झगडे होते नवरा बायकोचे, म्हणून का आम्ही का नवऱ्याला का अशीच बोलतो का? नाही बोलावा मा, नाही बोलावा. मी का नाही माझ्या नवऱ्यासोबत झगडा झाला का नाही, मी का नाही खूप खूप पिरमानं बोलतो. मी चहा पेता काजी चहा म्हणतो, त्याच्याजवळ जातो मी, त्याला म्हणतो तू या आमच्या आवडीची काही भाजी गिजी बनव का म्हणतो. पक्की गोड गोड बोलतो, पक्की तो टेस्ट खाईन तरी ना मा, मी टेस्ट नाही खात मा. पण कोणाला सांगू नको, सांगशील का? मी ना का तुला एक गोष्ट सांगतो.
नाही नाही. सांगा सांगा.
त्याले नाही का मनामध्ये पक्क्या शिवा देतो, पुरी त्याची खानदान काढतो, पुरा टकल्या टुकल्या पुरा पक्का त्याला शिवा देतो. आणि वरून नाही का गोड गोड बोलतो, अंदरून नाही का मनातल्या मनात पक्की भडास काढतो, पुरी अख्खी खानदान काढून टाकतो.
अरे या, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं.
असंच पाहिजे हो.